ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे smart Punekar news.
My name is Tanmay. I'm from Dynamic Distributors. I'm a reseller of electronic goods and appliances.
ठीक आहे.
सर.
सो अमेझॉनचं काय रोल आहे तुमच्या या सगळ्या ह्याच्यामध्ये?
मी ॲमेझॉन आता 2-3 वर्ष झाले स्टार्ट केलं आहे, but the journey has been great so far. Right from the major support that we have got from Amazon is in terms of numbers and in terms of serving the customers, because one shop can sell at a particular, they can cater a particular market or few pin codes, but because of Amazon you can cater to a larger customer base and a great, you can choose a number of pin codes and cater to the customers.
तुमच्या या सगळ्या प्रवासामध्ये Amazon India चा काय नेमका रोल आहे तुमच्या सक्सेसमध्ये?
रेट्स एकतर काय आहे की रेट्स जे आहेत ते ओपन झालेत, रेट्स बेटर आपल्याला माहिती झाले कंपनीकडून काय रेट्स आम्ही घेऊ शकतो आणि दुसरं काय प्रोडक्ट्स कस्टमर लाईक करतात हे खूप इम्पॉर्टंट झाले. हे आत्ता माहिती झालं आहे ॲमेझॉनचे कस्टमरमुळे काय ऑप्शन्स आहेत.
पुण्यातल्या ग्रुपनी कसं तुम्हाला प्रतिसाद दिला, त्यांच्याकडनं तुमच्या बिझनेसला वाढवण्यासाठी कशी मदत झाली ते पण सांगायला का?
मदत अशी झाली आहे मॅम की initially we suppose if you are buying few quantity, then now we can purchase a larger quantity, get better rates, increase our margins because of the larger customer base that we are catering to. And secondly, you can cater to a larger customer base and get higher margins because of increased turnover. So that is one of the major factors.
तुमच्या या सगळ्या प्रवासामध्ये ॲमेझॉनचा रोल तुम्ही सांगितला, परंतु पुणेकरांना तुम्हाला कसा प्रतिसाद मिळाला? ॲमेझॉनच्या प्रॉडक्टची गुणवत्ता किंवा त्याचं क्वालिटी याच्याबाबत कसा प्रतिसाद मिळाला?
ॲक्च्युली कस्टमरकडे they have a huge variety of products to choose from. Initially there were, if you go to a small shop, local shop, तर खूप कमी ऑप्शन्स असतात तिकडे. इकडे खूप ऑप्शन्स आहेत कस्टमरकडे जे you get a variety of range, right? And the price range, there's a good price range that a customer can choose from. म्हणजे if someone is looking for a budget, they can choose anything from 10,000 to 1 lakh, whereas other in any non e-commerce platform or anywhere apart from Amazon, the range is so limited that you have to either increase your budget or you have to reduce the quantity. So that's one thing.
भविष्यात काय ॲमेझॉनसोबत किती पुढे जायचं?
म्हणजे काय तुमचा प्लॅन आहे एक्झॅक्ट?
नाही, ॲमेझॉन आत्ताच आत्ता चालू केलं आहे, 2-3 वर्ष झालं आहे, पण आता the growth so far is very good आणि नंतर आपण हे इन्क्रीज, हे मॅक्सिमम कसं वाढू, हे ॲमेझॉनचं पण सपोर्ट आहे. ॲमेझॉन अकाउंट मॅनेजर देतात. तुमचं सेल थोडं बेटर आलं तर ते तुम्हाला गाईड करतात कसं इन्क्रीज करायचं, कसं काय कुठलं ॲडव्हर्टाइजमेंट करू. तर हे मला वाटतं आहे की एक 2-3 वर्षात ऑलमोस्ट थ्राईस तर होईल आपलं सेल ॲमेझॉनसोबत.
जसं अमेझॉन प्लॅटफॉर्म आहे, ते त्यांना त्यांच्या काही टर्म्स अँड कंडिशन तुम्हाला हे करतात.
हां.
तुमचा स्वतःचा व्यवसाय वाढवण्यासाठी तुम्ही काही गोष्टी सिलेक्ट केल्यात किंवा नाही बाबा मला हे असं करायला पाहिजे किंवा ते करायला, स्वतःची काही स्ट्रॅटेजी आहे?
इनिशियली तर काय नव्हती, पण अकाउंट मॅनेजर आलं किंवा जे ऑनबोर्ड केलं आम्हाला, त्यांनी खूप गाईड केलं की हे प्राइसिंग ह्याच्यासाठी ठेवा किंवा तुम्ही if you get a better deal on one particular model, तर तुम्ही तो मॉडेल ॲडव्हर्टाईज करा. स्पॉन्सर्ड ॲडव्हर्टाइजमेंट्स, स्पॉन्सर्ड जे प्रोडक्ट्स असतात त्याचं विजिबिलिटी खूप वाढतं. ते त्यांनी गाईड केलं. आत्ता पण ते करतायत की कुठल्या सीझनमध्ये काय प्रोडक्ट तुम्ही ॲडव्हर्टाईज करावं. ह्याच्यात खूप बेनिफिट झालं आहे, सेल्स ऑलमोस्ट डबल झाले.
अच्छा, नवीन लोक जे सुरू करू पाहतात किंवा यात येऊ पाहतात, अमेझॉन सारखा प्लॅटफॉर्म निवडण्याची त्यांची इच्छा आहे, अशा लोकांना काय सांगाल?
हां. हे असं आहे की तुम्ही इनिशियली थोडं हर्डल्स असणार आहेत की you might not be very comfortable की काय कसं स्टार्ट करावं, काय पिनकोड्स केटर करावं, but as soon as you get small a little business, then तुम्हाला टीम पण हेल्प करते, तुम्हाला स्टाफ पण, एंटायर टीम जे आहे ई कॉमर्सची, ते तुम्हाला हेल्प करते, सपोर्ट करते की यार कसं आपण इन्क्रीज करू शकतो बिझनेस किंवा काय स्ट्रॅटेजी, काय ॲडव्हर्टाइजमेंट्स रन करायला ते सपोर्ट करतात.
Any message?
You can increase your business. Your turnover increases massively once you join Amazon, and you can cater a large number of people. If your product is good, then once it needs to be reached out to the customers. So I think Amazon is a great platform to start with.
नमस्कार, मी अश्विनी भारत यादव. माझ्या ब्रँडचं नाव आहे Gentle Petal Handcrafted for You. आपले पाच व्हेरियंट्समध्ये हर्बल सोप आहेत, like goat milk soap, aloe vera soap, shea butter soap, neem haldi soap आणि हनी सोप. याचबरोबर आपण रिसेंटली ॲलोवेरा जेल ही लॉन्च केलं आहे.
ओके मॅम, अमेझॉनचा काय रोल आहे तुमच्या या सगळ्या प्रोडक्टच्या याच्यामध्ये?
ओके, ॲक्च्युली मी हा बिझनेस आम्ही सुरुवात केली 3 वर्षापूर्वी, पण याचा स्कोप हा फक्त limited to my relatives, friends पुण्यामध्येच असा होत होता.
पण माझ्या मिस्टरांचं मत असं होतं की आपण याचा रीच वाढवला पाहिजे, आपल्याला हा ऑल ओव्हर जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला प्रोडक्ट कसा जाऊ शकतो याच्यावर आपण वर्कआउट करू. तर या सर्चमध्ये आमच्या लक्षात आलं की अमेझॉन थ्रू आपण जर सेल केला तर त्याला रीच वाढेल आपल्या प्रोडक्टचा. सो दे आसरा फाउंडेशन आम्ही जॉईन केलं होतं. तिथून मला विकास सरांचं इन्फॉर्मेशन मिळाली. सो तेव्हापासून आमची अमेझॉन जर्नी स्टार्ट झाली. मग सरांनी आम्हाला अमेझॉन सहेलीला कसं ऑनबोर्डिंग व्हायचं, आपल्या प्रोडक्टचं लिस्टिंग कसं करायचं, त्याची विजिबिलिटी कशी वाढवायची, ह्या प्रत्येक स्टेजला त्यांनी आम्हाला हेल्प केली आणि त्याच्यामुळे आमचा सेल हा बराचसा बराचसा म्हणजे भरपूर वाढलेला आहे. आणि सगळ्यात मेन गोष्ट की माझा प्रोडक्ट आता फक्त पुण्यामध्येच नाही तर ऑल ओव्हर इंडियामधून मला ऑर्डर्स येत आहेत.
मॅम, जसं तुम्ही म्हणालात खूप बदल, फरकही तुम्हाला जाणवला अमेझॉनच्या प्लॅटफॉर्मवरती गेलं.
येस.
त्याच्या खाली जे कमेंट्स येतात, फीडबॅक येतात, त्याचा किती उपयोग झाला तुमचं प्रोडक्ट सुधारण्यासाठी किंवा काय होतो याचा?
येस, जे रिव्ह्यूज आम्हाला मिळाले त्याचा नक्कीच भरपूर मदत झालेली आहे आम्हाला.
वा. सो ज्या बायका
कारण स्किन केअर प्रोडक्ट्स हा तेव्हाच सेल होतो ज्या वेळेला त्याच्याबद्दलचा चांगला रिव्ह्यू कोणी रीड करतं की ठीक आहे, यांनी वापरलेला आहे, त्यांना चांगला रिझल्ट आलेला आहे, तेव्हाच आपण म्हणतो की ठीक आहे, आपण ही वापरू शकतो.
वा. सो अमेझॉनच्या अगोदर ज्या गोष्टी तुम्ही करायच्या किंवा पुण्यापर्यंत सीमित होतात, अमेझॉन नंतरचा सेल वाढला, किती फरक असेल याच्यामध्ये, काय सांगाल तुम्ही?
येस. फरक 25% आतापर्यंत तरी आपला सेल म्हणजे ग्रोथ झालेली आहे आपल्या सेलमध्ये.
आणि देशभरातून कुठून कुठून ऑर्डर येतात ते सांगू शकाल?
आतापर्यंत आपल्याला राजस्थान आहे, तमिळनाडू, तिरुचिरापल्ली अशा वेगवेगळ्या ठिकाणून आलेले आहेत.
वा. सो मग याच्यामुळे तुमचं कामही वाढलं असेल.
येस, नक्कीच.
सो किती एम्प्लॉईज सध्या आहेत तुमच्याकडे?
आपल्याकडे आता 4 एम्प्लॉईज आहेत.
त्याही महिलाच असते?
येस.
वा. सो एक महिला आहे, तुमचा हा उद्योग सुरू आहे, इतर महिलांना जर यायचं असेल आणि अमेझॉन सारखा प्लॅटफॉर्म जर निवडायचा असेल त्यांच्यासाठी काय सांगाल तुम्ही?
नक्कीच त्यांचा प्रोडक्टचा रीच वाढवायचा असेल तर त्यांनी नक्कीच अमेझॉनला अप्रोच करावं आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत त्यांचं स्किल असेल, त्यांचे प्रोडक्ट्स असतील ते पोचवावे.
वा. सो हे सगळं सुरू करून किती वर्ष झाली तुम्हाला प्रोडक्ट?
बिझनेस आम्ही स्टार्ट करून 3 वर्ष झालेले.
या 3 वर्षामध्ये आत्ता अमेझॉनमुळे खूप जास्त ग्रोथ बघायला मिळते तुम्हाला.
येस. जसं मी म्हणलं की सुरुवातीला हा आमचा सेल फक्त फ्रेंड्स, रिलेटिव्ह आणि पुण्यामध्ये सीमित होता. आता अमेझॉनमुळे रीच खूप वाढलेले आहे.
ते कसं होतं तुमचा हा प्रवास बिझनेसचा? एक महिला, घर सांभाळणं, शिवाय स्किन केअरचे प्रोडक्ट बनवणं, कसं थोडं थोडक्यात सांगाल आम्हाला?
ओके. ॲक्च्युली कोविड नंतर आम्ही ॲक्च्युली याला सुरुवात केली होती आणि सुरुवात करण्यामागे हेतू एकच होता की जसं इनिशियली माझी स्किन सेन्सिटिव्ह असल्यामुळे मी बाहेरचे प्रोडक्ट्स वापरत नव्हते, लाईक ज्याच्यामध्ये केमिकल्स आहेत किंवा असे प्रोडक्ट्स. मग आपण जे घरगुती असतात, पीठ घेणं, त्याच्यामध्ये हनी मिक्स करणं, दही मिक्स करणं, असे कॉम्बिनेशन आम्ही ट्रायआउट करत होतो. मग ज्या वेळेला माझी मुलगी टीन एजमध्ये आली त्यावेळेला तिला क्युरिओसिटी होती की नाही, मला बाहेरचे प्रोडक्ट्स वापरायचे आहेत, मला हे घरचं नको आहे. त्यावेळेला आमच्या लक्षात आले की आपण हे कॉम्बिनेशन जे आहे, आपले जे आतापर्यंत आलेले आहेत नुसके म्हणतो ना, आपले घरेलू नुसके प्लस त्याला सपोर्ट आपण बेसचा घेतला तर काय होऊ शकतं, याच्यातून आपण ही सुरुवात केली होती.
येस सर. पण हा फॉर्म्युला कसा सापडला तुम्हाला की?
नाही, मी त्याच्यासाठी कोर्सेस केले होते.
अच्छा, कोर्सेस केल्यानंतर बिझनेस स्टार्ट झाला.
येस. येस.
ओके मॅम, स्किन खूप सेन्सिटिव्ह असणं किंवा बाहेरच्या केमिकलमुळे रिॲक्शन होणं, ह्या सगळ्या गोष्टी महिलांसाठी खूप महत्त्वाच्या असतात, कारण चेहरा, आपलं ब्युटी सांभाळणं. तुमच्या प्रोडक्टला आता किती महिलांचा प्रतिसाद मिळतोय?
आत्तापर्यंत एक गोष्ट तर नक्की आहे, ज्यांनी ज्यांनी हे माझे प्रोडक्ट्स आत्तापर्यंत घेतलेले आहेत त्यांच्या रिपीट ऑर्डर्स आजपर्यंत आहेत. आणि इवन तुम्ही गुगल रिव्ह्यू जरी पाहिले तरी त्याच्यावरती हेच आहे की they are the customers from the first time, first order त्यांनी जेव्हा प्लेस केली तेव्हापासून ते आजपर्यंत माझे सोप्स आणि ॲलोवेरा जेल वापरतात.
अमेझॉन विषयी काय सांगाल?
Amazon is the best place to reach your products globally.
Thank you.